आणि या संस्थेमध्ये काम करत असताना ज्यांचा मला मोलाचा सल्ला मार्गदर्शक भेटते ते सन्माननीय व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष भाऊसाहेबजी टोपले, माझे सहकारी अनिलजी भारसागडे, या संस्थेचे सचिव सुनीलजी कोकाटे, मातकर साहेब आणि सन्माननीय मंच. सर्वसाधारण सभा आज इथं आपण आयोजित केली. मागच्या वर्षी सर्वसाधारण सभा आपण शेतकरी भवनमध्ये आपल्या यार्डमध्ये संपन्न झाली आणि ते सभा होत असतानाच माझ्या डोक्यात एक कल्पना होती आणि सहज बोलून गेलो की पुढच्या वर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीची सभा ही आपण कृषी भवनमध्ये घेऊ. आणि असं अशक्यप्राय इथं आल्यानंतर असं वाटलं होतं की हा परिसर पूर्ण बंगाल्यांनी पूर्ण व्यापला होता. इथं गुरं काय ढोरं काय काय नसल त्याची सर्व व्हिडिओ सर्व फोटो इथं आहे. म्हणजे इथं येत असतानाही कसं याचा हा प्रश्न होता आणि माझ्या डोक्यात तोच विषय होता की बा कृषी भवन एवढी मोठी वास्तू आपल्या शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या कामी कशी येईल असा मला ध्यास लागला त्याचा. चार आठ दिवस झाले की मी इकडे चक्कर मारतच जातो, पण ते एवढा मोठा इथला बेकार परिस्थिती होती की हे सर्व सर्व घाण, इथले पूर्ण शटर काढून नेले, इथल्या खिडक्या नेल्या, इथं शाळेचे पूर्व वाईट वाईट व्यसन करत होते की भयानक.